जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्था संचलित सनशाईन शाळेतील विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम शाळेच्या प्रिन्सिपल विजयमाला अनकडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडला. लॉर्ड बुद्धा टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी सदाशिव गच्चे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात ब्रेन पॉवर अकॅडमीचे डायरेक्टर माधव कुरुळेकर, ॲडव्होकेट व्यंकटेश भवर, संस्थेचे सचिव सूर्यकांत आनकडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले व त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांनी बालकलावंतांच्या सादरीकरणाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक शिक्षिकांनी परिश्रम घेतले.
आमचे मित्र अनकाडे सर हे ज्या संस्थेमध्ये सचिव म्हणून काम करतात आणि त्या संस्थेअंतर्गत एक इंग्लिश स्कूल चालवलं जाते, जे की शाळेचं नाव आहे सनशाईन. आणि अनकाडे सर आणि याच शाळेच्या मुख्याध्यापिका अनकाडे मॅडम हे दोघंही खरंच या शाळेतील लेकरांना आपल्या पाल्यांसारखे जपतात आणि दरवर्षी या शाळेच्या माध्यमातून एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला जातो, तोही एका भव्य मंगल कार्यालयामध्ये होतो. आणि हे जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे, या सांस्कृतिक कार्यक्रमाला पालकांची, विद्यार्थ्यांची आणि सर्व परिसरातील जे काही व्यक्ती आहेत यांची भरभरून गर्दी असते. यांनी ज्या पद्धतीनं जे काही परफॉर्मन्स बसवतात विद्यार्थ्यांचे, ते खरंच खूप चांगले असतात. आणि आता या 4 ते 5 वर्षापासून शाळेची जे काही हे होत प्रगती होत आहे, तीच भविष्यात अशी उत्तरोत्तर होत जावं एवढीच मी सदिच्छा करतो. सरांना त्यांच्या कार्याबद्दल शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मी सूर्यकांत किशनराव अनकाडे, स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्था, दैठणा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या संस्थेचा सचिव आहे आणि आज आमच्या संस्थेअंतर्गत चालणाऱ्या सनशाईन इंग्लिश स्कूल, यशवंतनगर, नांदेड या शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही मोठ्या उत्साहानं हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. वर्षभर आमच्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतील, त्यानंतर वेगवेगळे डे असतील, ग्रीन डे असेल, रेड डे असेल किंवा वेगवेगळे विद्यार्थ्यांना शालेय उपक्रमाबरोबर सहशालेय उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर आयोजन या शाळेमध्ये केलं जातं. यामध्ये मोठ्या प्रमाणावर पालकांचा पण आमच्या शाळेमध्ये शाळेसाठी एक आमच्या शाळेवर असणारा विश्वास आहे पालकांचा आणि पालकांचंही मोलाचं सहकार्य आम्हाला भेटतं आणि त्याच सहकार्याच्या आधारावर आम्ही वेगवेगळ्या उपक्रम, सण, उत्सव, जयंत्या, पुण्यतिथी असे कार्यक्रम साजरे करत असतो. आणि गेल्या एक महिन्यापासून या सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी या शाळेच्या मुख्याध्यापिका, प्रिन्सिपल सौ अनकाडे मॅडम हे करून घेत आहेत आणि आज त्यांचा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ॲन्युअल डे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
सर, मी बालाजी केशवराव डांगे. मी आरोग्य कर्मचारी असून माझं पाल्य म्हणजे माझा विद्यार्थी सनशाईन इंग्लिश स्कूल येथे शिकण्यासाठी आहे. तर त्यानिमित्त आज ॲन्युअल डेचं सनशाईननं कार्यक्रम आयोजित केला आहे. तर ते सनशाईन स्कूलमध्ये माझ्या विद्यार्थ्याने चांगली अतिशय प्रोग्रेस केलेली आहे आणि कुशल केशवराव, कुशल बालाजी डांगे असं त्याचं नाव असून त्यांनी विविध कौशल्य गुण प्राप्त केलेले आहे शाळेमध्ये आणि इथली खूप टीचिंग वगैरे चांगली आहे आणि बाकीचे जे प्रोग्राम आहेत ते इथं होतात आणि हे इंग्लिश स्कूल नसून एक विद्यार्थ्यांना सामावून घेणारं एक क्षेत्र बनलेलं आहे. इथं मराठीमध्ये, हिंदी सगळ्या भाषांना वाव दिला जातो. शाळा जरी इंग्लिश स्कूलची जरी असली तर इथं सप्तगुणांना आणि वाव भेटतो. आज जे ॲन्युअल डेचा आज प्रोग्राम आयोजित केला आहे त्यामधून एक कलागुणांना विद्यार्थ्यांना वाव भेटतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यामध्ये मला माझ्या विद्यार्थ्यामध्ये जे काय गुण दिसलेत, समजा जे काही प्रगती झालेली आहे, अशीच उत्तरोत्तर प्रगती माझी त्यांना शुभेच्छा आहेत की सनशाईन स्कूलची उत्तरोत्तर प्रगती होत जावो.
मी उज्ज्वला संतोष शिंदे, हिंदवी संतोष शिंदे हिची पॅरेंट्स आहे. तर हिंदवी माझी 2 वर्षाची होती तेव्हापासून मी या शाळेत तिला टाकलेलं आहे. जे संस्कार मला घरी एकटीला देता आले नसते ते सर्व संस्कार या शाळेत मिळतात. प्ले ग्रुपपासून ती आज UKGला आहे. तर कधीही मला असं वाटलं नाही की कुठेतरी या शाळेत काहीतरी कमी पडतंय आपल्या लेकरांना किंवा आपण शाळा चेंज करावी. या शाळेत सांस्कृतिक वारसा जपला जातो. सर्व सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात, वार्षिक स्नेहसंमेलन घेतले जाते आणि या शाळेच्या प्रिन्सिपल ह्या एक फक्त प्रिन्सिपल म्हणून धाकात न ठेवणाऱ्या असून जशी आपल्या घरात एक आजी असते लेकरांना सांभाळ, तशी त्यांनी भूमिका पार पाडतात. आपल्या लेकरू असं कुठेतरी शाळेत एखाद्या बंदिस्त वातावरणात जात आहे किंवा एखाद्या नियमावलीत राहत आहे असं अजिबात मला वाटत नाही. मला घरच्यापेक्षाही ती तिथे आनंदी राहील असं वाटते आणि या शाळेला मी सदिच्छा देते, असेच त्यांची प्रगती होत जावी आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या हातून घडवल्या जावं. धन्यवाद.